बिहारमधील छपरा जिल्ह्यातून एक अस्वस्थ करणारी घटना समोर आली आहे. नवीच लग्न झालेल्या मोठ्या भावाची नववधू प्रथमच सासरी आली होती. घरात सगळीकडे उत्सवाचं आणि आनंदाचं वातावरण होतं. या आनंदात आपला वाटा उचलत 17 वर्षांच्या लहान धीरानं घरी सगळ्यांसाठी थंडगार आईस्क्रीम घेऊन आला. खास करून आपल्या नव्या वहिनीसाठी त्याने प्रेमाने एका कपमध्ये आईस्क्रीम भरून दिलं आणि हसत म्हणाला, "वहिनी, थोडं खा ना, प्लीज." हे पाहून मोठ्या भावाचं काहीतरी बिनसलं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठेतरी हरवला आणि तो तडक उठला. क्षणात सगळं वातावरण बदलून गेलं. त्यानं ज्या प्रकारे प्रतिक्रिया दिली, ते बघून घरचेच नव्हे तर शेजारी आणि पोलीससुद्धा हादरले. एका साध्या प्रसंगातून इतका मोठा वाद उभा राहील, हे कोणाच्याही कल्पनेबाहेरचं होतं. छपरा जिल्ह्यातील परसा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या माड नावाच्या छोट्याशा गावात रविवारी संध्याकाळी एक धक्कादायक प्रकार घडला. नवविवाहित वहिनीला आपुलकीने आईस्क्रीम देणं एका तरुणाच्या जीवावर बेतलं. घरात शांत वातावरण असताना केवळ एका आईस्क्रीमवरून दोन सख्ख्या भावांमध्ये वाद सुरू झाला. सांगितलं जातंय की मोठ्या भावाला हे सगळं अजिबात रुचलं नाही. रागाच्या भरात त्याने आपल्या लहान भावावर धारदार चाकूने हल्ला केला. यात त्या 17 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली आणि सगळीकडे भीतीचं आणि शोकाचं वातावरण पसरलं. गावकरी चक्रावले. एक साधी गोष्ट, फक्त एक आईस्क्रीम, आणि त्यावरून एवढं टोकाचं पाऊल? असं विचारत सगळे सुन्न झाले. कोणालाही वाटलं नव्हतं की एका छोट्याशा वादातून असा भयानक प्रकार घडेल. 17 वर्षांचा सोनू कुमार, दीना साह यांचा तिसरा मुलगा. साधा, गोड बोलणारा, सगळ्यांना हसवत ठेवणारा. 10 जूनला त्याच्या मोठ्या भावाचं, शनी कुमारचं लग्न झालं होतं. घरात सगळे लग्नाच्या आठवणीत रमलेले असताना रविवारी संध्याकाळी सोनू बाजारातून 3 आईस्क्रीम घेऊन आला. एक त्याने स्वतःसाठी ठेवली, दुसरी आपल्या आईला दिली आणि तिसरी प्रेमाने मोठ्या भावाकडे पुढे करत म्हणाला, "दादा, घे ना." पण शनीनं ती घेण्यास साफ नकार दिला. आईनं शांतपणे सुचवलं, "ती दे आपल्या वहिनीला, तिला गोड वाटेल." इतक्याशा गोष्टीवरून सुरुवातीला हलकाफुलका वाद झाला. पण काही क्षणातच त्या वादाचं रूप वेगळंच झालं. बोलाचालीचं वातावरण तापलं आणि रागाच्या भरात शनीनं चक्क चाकू उचलला. 10-12 सेकंदातच सर्व काही बदलून गेलं. भावाच्या हातातला चाकू सोनूच्या छातीत खोलवर घुसला आणि काही क्षणात तो धरणीवर कोसळला. आनंदाचं घर क्षणात शोकांतिका बनलं. रक्ताने माखलेल्या अवस्थेत सोनूला घाईघाईने स्थानिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. पण तिथे डॉक्टरांनी त्याला पाहताच मृत घोषित केलं. या बातमीने एकच गजब उडाला. गावात शोककळा पसरली. सोनूचे वडील दीना साह, आई सुगिया देवी यांचा आक्रोश पाहून प्रत्येकाचं मन हेलावलं.
बहिणींच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. परसा पोलीस ठाण्याचे अधिकारी सुनील कुमार यांनी सांगितलं की, हा प्रकार अतिशय गंभीर असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची टीम सतत छापेमारी करत आहे. घरात जेव्हा लग्नाची गोड आठवण साजरी होत होती, तेच घर आता अश्रूंनी भिजलं आहे. कुठे हसू, कुठे आनंद आणि कुठे मृतदेह समोर ठेवून रडणारे आईवडील. क्षणात सगळं उलथंपालथ झालं.